वर्ष झाले तरी आपल्याला किती वाईट वाटतं.
लागतं नाही तर व्हिडिओ बंद होऊन जातो.
4 दिवस आपल्याशी आपले घरचे बोलू देऊ नका बरं, वाटतं की नाही? बघा, अशा प्रकारे त्या वडिलांचा अंत होतो आणि ती ती माता, ती भगिनी त्या मुलाला लहानचं मोठं करण्याचा प्रयत्न करत आहे. मुलाला चांगल्या प्रकारे शिक्षण देते. MPSC, UPSC सगळ्या काय त्या परीक्षा असतात, त्या परीक्षा पास करण्यासाठी ती आहे नाही ते सर्व त्या शिक्षणासाठी आपल्या दागदागिने सर्व काय करते ती त्या मुलाच्या शिक्षणासाठी खर्च करते, लोकांची धुणे भांडे करते. इतकंच नव्हे तर ती आई मुलाच्या शिक्षणासाठी आपला कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही की आपली साडी फाटलेली आहे मग आपण नवीन घेतली पाहिजे असा विचार सुद्धा त्या मातेचा नसतो. ती मुलाला जी नाही ती गोष्ट देते. बघा, एक दिवस असा उगवतो मायबापू, असा एक दिवस उगवतो की ती आई त्या मुलाला शिक्षण देऊन मोठं करते आणि तो मुलगा प्रमाणपत्र घेऊन घरी येतो आणि म्हणतो, आई मी आता इंजिनियर झालो. काय म्हणतो?
इंजिनियर.
इंजिनियर झालो. MPSC UPSC मध्ये फेल होतो तरी आई काही म्हणत नाही, बाबा हे नाही झालं तर नको होऊ देऊ, तू दुसरं बघ, काहीतरी दुसरं कर. ही प्रेरणा जी देते ना ती आई असते. इतर कोणीही आपल्याला प्रेरणा देत नाही की बाबा झालं नाही ना तर नको होऊ देऊ. आपल्याला लोक टोचतात, काय होतं तुझ्याच्याने, काहीच करता येत नाही तुला, असे विचार कोणाचे असतात तर लोकांचे असतात. परंतु आईचं तसं नसतं. आईचं हृदय फार मोठं आहे. जसं सागराचं पाणी असतं ना मायबापू, ते किती आहे, किती लिटर आहे त्याची लिटरता मोजता येत नाही, तसं आईचं ममत्व किती आहे ना हे आपल्याला मोजता येत नाही. मग ती आई मुलाला मिठी मारते आणि तिला आनंद होतो की आपला मुलगा काहीतरी झाला याचा आनंद ती व्यक्त करते. आणि आनंद व्यक्त करत असताना तो मुलगा आईला म्हणतो, आई आता तुझे कष्ट करण्याचे दिवस संपले ग आई, आई तुझे आता कष्ट करण्याचे दिवस संपले आहेत. आणि असं म्हटल्यावर बघा आई म्हणते, खरंच ना बाळा, खरंच बाळा तू जे करतो आहेस ना ते माझ्या मनाला आधार देण्यासारखं झालंय रे सर्व.
त्या आईचं असं बोलणं ऐकल्यावर मुलगा म्हणतो, आई आता आपल्याला ह्या गावात राहायचं नाही ग, आपल्याला बाहेर जायचं आहे, आपण मुंबईला जाऊ. काय म्हणतो मुलगा? आपण इथं राहायचं नाही गावात. परंतु आई तुला एक सांगू का ग, मी ज्या कॉलेजात शिकत होतो ना, ज्या कॉलेजात मी राहत होतो, जात होतो आणि जिथं मी हॉस्टेलला होतो ना, तिथली एक मुलगी मला आवडते ग आई, तू माझ्यासाठी एवढं काम करणार. बघा, ती आई गरीब आहे, जमीन जागा सर्व सर्व त्या मुलासाठी खर्ची केलेला आहे त्या मातेने, काहीच राहिलेलं नाही हातात. आणि अशी ती माता माऊली म्हणते, बाळा तुझ्यासाठी इथपर्यंत एवढे कष्ट सहन केले, एवढे सोसले आणि आता तुझी आई तुला चांगली बायको शोधून देणार नाही असं कधी होणारच नाही रे. मग ती काय करते बघा, ती त्या मुलीच्या घरी जाते, पदर पसरते, अहो मी परंतु तुम्ही तुमची मुलगी माझ्या मुलाला द्या. कोणासाठी पदर पसरते? मुलासाठी. काय गरज आहे आईला? बघा, अशा प्रकारे ती त्या दोघांचं लग्न लागून देतात आणि काही दिवसांनी ते मुंबईला जातात. मुंबईसारख्या मोठ्या शहरात मुलगा आणि त्याची पत्नी आणि आई हे तिघे राहू लागता. राहत असताना बघा, त्या आईला तिने इतकं दुःख आणि कष्ट सहन केल्यामुळे तिला एक आजार जडला जातो. तिला रात्र झाली की खोकल्याचा त्रास होतो. कशाचा त्रास होतो? खोकल्याचा त्रास होतो. आणि खोकल्याचा त्रास होत असताना बघा, सून मूल हे दोघं कामाला जाणारे असतात. मुलगा भरपूर दवाखाने करतो, परंतु त्या दवाखान्याने काहीच फरक पडत नाही त्या आईला. मग त्या दवाखान्याने काही फरक पडत नसल्यामुळे ती सूनबाई काय करते, वैतागून जाते. एक दिवस मोठ्या धाडसाने म्हणते, तुम्हाला सांगते म्हणे, परत परत सांगणार नाही. कुणाला म्हणते? नवऱ्याला म्हणते. मी एकदाच सांगते, परत परत सांगणार नाही. अहो कुठून कामावरून यावं 7-8 वाजता आणि घरातले कामं उरकावी आणि झोपावं म्हटलं की या म्हातारीचा खोकला चालू होतोय म्हणे. काय म्हणाली? या म्हातारीचा खोकला चालू होतो आहे. मी झोपायचं की मुलं बघायची की कामावर जायचं, काय काय करायचं मी 4 वर्षात तुमच्या आईचं सगळा त्रास सहन केला, आता इथून पुढे मी हा त्रास सहन करणार नाही. असं म्हटल्यावर मुलाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं आणि तो मुलगा म्हणतो, खरं सांगू का गं तुला, अगं मी जेव्हा लहान होतो ना, अगं मी महिन्याचं सुद्धा नव्हतो ग, तेव्हा माझे वडील ऍक्सिडेंट मध्ये गेले ग, तेव्हापासून ही आई मला सांभाळत आली ग.
आणि आता तू म्हणते की ही आई तुझ्यासाठी ओझं बनली, हिला कुठं काढून देऊ ग मी? ती आई हे सगळं बोलणं ऐकत असते. बघा, मग असं बोलणं ऐकत असताना सुद्धा तिच्या तोंडून वाईट शब्द हा फुटत नसतो. का? वात्सल्य आहे, प्रेम आहे, मुलाविषयी सुद्धा आहे आणि सुनाविषयी सुद्धा आहे. बोलत नाही ती काहीच. आणि ती पुन्हा नवऱ्याला म्हणते, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगणार नाही, तुम्हाला जर आईच पाहिजे असेल ना तर तुम्ही आईजवळ राहा म्हणे. मी ह्या मुलांना सोडून मी माझ्या माहेरी निघून जाते. असं तुम्ही कदापि सुद्धा करू नका ग मायलांनो, खरंच मावल्यांनो करू नका. असं बोलल्यावर त्याला प्रश्न पडतो, इकडं मुलं लहान लहान आहेत, 3-4 वर्षाचा मुलगा आहे एक आणि एक 6-7 वर्षाचा मुलगा आहे. आता मला खरं सांगा, ही त्या मुलांची आई जर गेली तर यांना कोण बघणार? हा प्रश्न कोणाला पडतो? त्या मुलाला पडतो. आणि त्या मुलाला प्रश्न पडल्यावर विचार करा, त्याची द्विधा मनस्थिती होते. तो आईला काय म्हणतो, हळूच दबक्या आवाजाने म्हणतो, आई, ए आई. आई म्हणते, काय रे सोन्या? हे सर्व ऐकून सुद्धा काय म्हणते आई? सोन्या म्हणते, सोन्याचा तुकडा मानते होते आपल्याला. काय रे सोन्या म्हणे, म्हणे काही नाही गाई, येते का काशीला? काय म्हणतो, येते का काशीला? म्हणे हो बाळा, तू नेशील तिकडे यायला तयार आहे रे मी. म्हणा तेवढं तरी आईचं हृदय बघा, तरी मुलाला दुखवायचं नाही, कारण मुलाचं अंतःकरण कसं आहे आईविषयी, द्रावक जरी असलं तरी त्याला आटी आहे. काय आहे? आट टाकलेली आहे. कुणी? तर त्याच्या धर्मपत्नीने आट टाकलेली आहे की नाही, मी सांभाळणार नाही तुझ्या आईला, एकतर तू तुझी आई सांभाळेल तुला, नाहीतर मग मीच सांभाळेल. दोघींतून तुला जे पाहिजे असेल ते मला तू स्पष्ट सांग. काय हो, नुसत्या खोकल्याचा एवढा त्रास तुम्हाला कशासाठी? जिने एवढं लहानचं मोठं केलं आणि तुमच्या हवाली करून दिलं, तुमच्या स्वाधीन केलं, तिचा विचार कधी केलाय का हो? शिका ना कुठेतरी तिचा पण विचार करायला. अशा त्या मातेने त्या मुलाला सांगितलं, त्या आईने म्हणे, येते बाळा, तू जिकडे नेशील तिकडे. मुलगा त्या आईचा हात धरून निघालेला आहे रस्त्याने.
आईला कळत आहे बघा. आणि हात धरून कुठं चालला आहे तो? जंगलाच्या दिशेने चाललेला आहे. आणि अशा जंगलाच्या दिशेने चालला असताना आई काय करते बघा. आई रस्त्याने चालता चालता झाडाचा पाला असतो ना पाला, तो पाला काय करत आहे, एका हाताने तोडत आहे, एक हात मुलाच्या हातात आहे आणि तो पाला तोडत तोडत ती रस्त्याने टाकत जात आहे. मायबापो, तो पाला टाकत टाकत ते मध्यभागी अरण्यात जातात, त्या घनदाट घोरदाट अरण्यात जातात. आणि आईला मुलगा काय म्हणतो, आई ए आई ऐकतेस का ग? म्हणे काय सोन्या? म्हणे तू इथं थांब, मी 5 मिनिटात जाऊन येतो. म्हणे काय म्हणाला, मी 5 मिनिटात पाणी घेऊन येतो तुझ्यासाठी. या घोरदाट अरण्यात कुठे पाणी सांगा ना. आई मुलाला म्हणते, सोन्या थांब, अरे तू जेव्हा लहान होता, मला कळत नाही असं काही नाही, तू जेव्हा लहान होता, जेव्हा तुला भूक लागायची तेव्हा आपोआप माझ्या स्तनांमधून दूध यायचं रे. जेव्हा तू लहान होता तेव्हा तुझे वडील, तू महिन्याचा सुद्धा नव्हता तेव्हाच तुला टाकून दिले रे, गेले रे. तेव्हापासून मी तुला सांभाळत आले, मग मी तुला ओळखणार नाही का? तुझ्या मनात काय चाललेलं आहे? असा विचार त्या वृद्ध मातेने, त्या आईने त्या मुलासमोर व्यक्त केलेला आहे. आणि गळागळा अश्रूंचे पाट वाहत आहे तरी.